नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. परवा दिवशी दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश्वर माता जोगेश्वर यात्रेनिमित्त एक जुनं पारंपरिक नामवंत ओपनचं मैदान आहे निमसोड फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अं, या ठिकाणी आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ आहेत. काय ग्रामस्थ आता गावात आहेत, कारण आता रथ निघणार आहे, त्यामुळं काही लोक आले महत्वाचे बैलगाडीतले, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ कसं नियोजन आहे परवा दिवशी ओपन मैदानचं. नमस्कार, काय सांगाल कसं नियोजन आहे परवा दिवशीचं?
नमस्कार. नियोजन म्हणजे अड्डाही शंभर टक्के होणार आणि आता मागं बघता तुम्ही फाटीचं काम चालू आहे.
हो,
फाटीचं काम चालू आहे, त्यामुळं अड्डाही शंभर टक्के होणार आणि जे ठरल्याप्रमाणे तसाच होणार.
नक्कीच. बरं, काय आपला पल्ला वाढवलाय का?
हो, पल्ला वाढवलाय.
किती फूट वाढलाय काय?
साधारणतः साठ ते सत्तर फुटांनी पल्ला वाढवलाय आपण.
बर, बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, अं, जो निमसोड फाटीला खालच्या बाजूला सुट्टीच्या ठिकाणी आपण आता आहे सध्या, सुट्टीच्या पाठीमागे ट्रॅक्टर दिसतोय आपल्याला, तिथून पाठच्या बाजूला म्हणजे थोडक्यात बघा खालची जेवढी माग अडचण होती ती सगळी काढलेली आहे, त्यामुळे साठ ते सत्तर फूट खाली पल्ला वाढलेला आहे. ज- काय बैलगाडी मालकांना थोडा पल्ला कमी वाटत होता, त्या अनुषंगाने यात्रा कमिटीनं एक साठ सत्तर फूट म्हणजे सत्तर फूट वाढला तरी भरपूर आणि खाल्ला तर अनुराटीच लागणार आहे.
हो. हो.
पाठीमागे ट्रॅक्टर आहे, अं, पाठीच काम चाललंय. बरं, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल, किती नोंद झाली आपली?
आता साधारणतः चाळीस पन्नास नोंद झालेली.
बर
बाकीच्यांनी सहकार्य करावं लवकरात लवकर नोंद करून.
बरं, आपली नोंद किती तारखेपर्यंत आहे?
व- उद्या संध्याकाळपर्यंत आपली नोंद राहील.
नक्कीच. अं, बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, यात्रेचं एक जुनं पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणण्यापेक्षा या गावचं वैशिष्ट्य, इथं गेल्या वर्षी एक लाख एकावन्न हजार बक्षीस होतं, पंच्याऐंशी गाडी फक्त नोंद होती.
हो, एक लाख एकावन्न हजार रुपये बक्षीस होतं. पंच्याऐंशी गाडी येऊन सुद्धा सगळी बक्षीस आपण दिली होती.
नक्कीच. ह्या गावचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, इथं गाडीला म्हणजे गाडी किती पण येऊ द्या, गाडी जे कमी होऊ द्या जास्त होऊ द्या, इथं कुठल्याही प्रकारे एक रुपया कमी दिला जात नाही. गेल्या वर्षी पहिले एक लाख एक्कावन्न होतं, दुसरे एक लाख एकवीस होतं, सगळी बक्षीस दिलेली फक्त पंच्याऐंशी गाडीत.
हो.
आता चालूला चाळीस ते पन्नास गाड्यांची नोंद आहे. राहिलेल्या बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आपण लवकरात लवकर निमसोड ओपन मैदानाची ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ निमसोड यांना सहकार्य करा. अं, अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान राहील की लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं, कारण अं, परत काय होतं, आमची गावची यात्रा असते, लाईट वगैरे नसते, परत अं, नोंदीचा जरा प्रॉब्लेम येतात, त्यामुळं होता होईल एवढं लवकर अं, नोंद करून सहकार्य करावं.
नक्कीच. बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आता चाळीस पन्नास गाड्यांची नोंद आहे, आज तीन तारीख आहे, आजचा दिवस उद्याचा पूर्ण दिवस आहे आपल्याकडं, तर आज आणि उद्यामध्ये राहिलेल्या बैलगाडी मालकांनी नोंद करा.
लॉट लॉट कधी काढली जातील आपली?
लॉट शक्यतो करून उद्या संध्याकाळीच काढले जातील.
लक्षात घ्या, उद्या संध्याकाळी लॉट निघणार आहेत. फक्त बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर नोंद करा, यात्रेचे मैदान खेळा, कारण आता इथून पुढे यात्रेचे मैदान चालेल. आणि हे मैदान म्हणलं तर जुनं पारंपरिक आहे, सिद्धनाथ जोगेश्वर यात्रेनिमित्त मैदान असतं प्रत्येक वर्षी निमसोडकरांचं.
पन्नास वर्षाची परंपरा आहे मैदान.
पन्नास वर्षाची परंपरा आणि महत्वाचं गावचा एकोप असतो इथं. म्हणजे मी मगाशी पण म्हणलं तुम्हाला, मी आवर्जून का सांगतो या गावाबद्दल, कारण आम्ही बघितलेला डोळ्यानं किंवा बैलगाडी मालकांना पण माहिती ह्या गावचं वैशिष्ट्य काय आहे. बक्षाच्या बाबतीत हे गाव लय म्हणजे एकदम मनमोकळं आहे. किती गाडी आली तरी इथं जेवढं बॅनरवर बक्षीस आहे तेवढ्या या ठिकाणी दिलं जातं. बरं, आता चालूला यंदाच्या वर्षी गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळे रिसरली जाणार का?
ठरल्याप्रमाणे जे बॅनरवरती बक्षीस आहेत त्याच्यातला एकही रुपया कमी होणार नाही, कितीही गाडी येऊ द्यात मग.
नक्कीच. बघा बैलगाडी मालकांना सुवर्ण संध्या काय म्हणतो आपण, पन्नासच गाडी आता, पन्नास गाडी माझी काहीच नाही. ह्या मैदानाच्या हिशोबानं आमच्या मते कमीत कमी एक पाचशे गाडी पाहिजे, चारशे पाचशे तरी, परंतु पन्नास गाड्यांची नोंद आहे.
हो,
राहिलेल्या बैलगाडी मालकांनी नोंद करा. आणि यात्रेचं मैदान आहे, गुलालाला महत्व आहे, कारण गुलाल भेटला पाहिजे. आणि ह्या निमसोडमध्ये मी वारंवार सांगतोय बैलगाडी मालक का माहितीये का, म्हणजे खरोखर डोळ्याचं पारणं भेटणारं बक्षीस असतात. फायनलच्या तर असतात आणि प्लस क्वार्टर फायनल सुद्धा एवढे चांगली रक्कम असते ना बक्षाला की आनंदानं बैलगाडी मला क्वार्टर फायनल सुद्धा पळतो. क्वार्टर फायनल सुद्धा आहे, मला वाटतं पंधरा हजार पहिलं बक्षीस आहे, दुसरा अकरा आहे, त्या पटीत खाली बक्षीस आहे ती.
पंधरा हजार रुपये पहिलं बक्षीस आहे. अकरा. हो.
त्यामुळे बैलगाडी मालकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घ्या. मैदानी तरी सर पारदर्शक असतं, कुठली पार्सलिटी नाही, ओळख वशिला नाही. आता कमिटीपेक्षा जास्त मीच बोलतोय, त्याचं कारण पण ते आहे, कारण आमचा तर संबंध निमसोडचा आमचा संबंध रोजचाच आहे, म्हणजे संपर्कात सगळे असतात. फक्त एक गावचं वैशिष्ट्य चांगलं आहे आणि हेतू चांगला असतो बैलगाडी शर्यत मागचा. त्यामुळे बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचे. नमस्कार, काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
नमस्कार. अ, फाटीचं आपण अंतर कमी, मा- माणसं सांगत होती फाटीचं अंतर कमी आहे, तर आपण वाढवलेलं आहे.
बर. बर.
तर सर्वांनी नोंद ही करून घ्या आणि कुठलाही तिथे त्रास होत नाही, कुठला वशिला पाहुणा रवळा असं तसं काहीच नसते, त्यामुळे रितसर मैदान होते.
ओळख. बर. म्हणजे मैदान फक्त आपलं सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी आयोजित म्हणायचं, कारण यात्रेच आहे.
हो, सर्वसामान्य बैलगाड्यांसाठीच आहे.
नक्कीच मित्रांनो बघा, इथं आता बोलणं एवढं कमी आहे कारण प्रत्येक वर्षी
आणि ही यात्रेचं ही मैदान यात्रेने स्वतः विकत घेतलेलं आहे.
आणि हो ते तर आहे सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला,
सहा एकराच्या आसपास क्षेत्र विकत घेतलेलं आहे, त्यामुळे काहीच अडचण नाही.
यात्रा कमिटी पहिली महाराष्ट्रातली अशी यात्रा कमिटी आहे मित्रांनो बैलगाडी शर्यतीमध्ये, की त्या यात्रा कमिटीनं खास बैलगाडी शर्यतीसाठी मैदान म्हणजे विकत घेतलंय स्वतःच्या मालकीचं, ना की इथं प्रायव्हेट. आता ही फाटी जी आहे ती यात्रा कमिटीने विकत घेतलेली आहे. त्यामुळे बघा म्हणजे आवड गावाला आवड आहे आणि गावाला परंपरा आहे, त्या परंपरेचं पारंपरिक मैदान आहे त्या पाच तारखेला म्हणजे परवा दिवशी संपन्न होतोय निमसोड फाटीवरती. तर माझी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना चालकांना विनंती असेल, आपण या मैदानामध्ये उपस्थित राहून ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ निमसोड या मैदानाची शोभा वाढवा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
सिद्धनाथ
बाळूमामांच्या नावानं चांग भले, सिद्धनाथाच्या नावानं चांग भले.
सिद्धनाथाच्या नावाने चांगलं.